एका महिलेचं दीड ते दोन तोळ्याचा मंगळसूत्र नाही, आपला हार हार त्या ठिकाणी कचऱ्यामध्ये चुकून गेला आणि जे कचरा उचलणारी आपली जी मंडळी आहे, सुमित कंपनीची जी मंडळी आहे, ह्या लोकांनी प्रामाणिकपणे तो हार घेऊन त्या महिलेच्या, आता तुम्हाला माहिती आहे आज सोन्याची किंमत किती आहे. आज तुम्ही सगळ्या महिला वर्ग आहे, आज नाही म्हटलं तरी लाख दीड लाखाच्या घरपास, लाख सव्वा लाखाच्या आसपास सोनं गेलेलं आहे. म्हणजे दोन लाख रुपये सोनं त्यांना त्या ठिकाणी मिळालं आणि त्यांनी प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे त्यांनी खाडे जे त्यांचे सिनियर आहेत त्यांच्याकडे त्यांनी सुपूर्द केला आणि त्या बाईला दिलं.
पण आणून देतो. त्याचप्रमाणे सुमित कंपनीच्या या कर्म
म्हणजे विचार करा, या कल्याणपूर्वीमध्ये आपण सगळे हातावर पोट असणारे लोक किंवा सर्वसामान्य लोक आहेत आणि अशा ठिकाणी आपल्या दोन तोळ्याचा हार जातो आणि मग कसं घरामध्ये किती म्हणजे तुम्हीच विचार करू शकता महिला वर्ग त्याचा काय म्हणजे परिस्थिती ओढवली असेल.
पण आणून देतो. त्याचप्रमाणे सुमित कंपनीच्या या कर्म.
ह्या लोकांनी प्रामाणिकपणे त्या महिलेला तो हार मिळवून दिला. त्यात प्रामुख्याने जे सुमित कंपनीचे जे त्या कचरा उचलणारे जे ड्रायव्हर आहेत रुपेश टेंबे, त्याचप्रमाणे हेल्पर सुनील सुनील तेलम आणि सुपरवायझर शशिकांत जाधव, त्याचबरोबर वॉर्ड ऑफिसर हे आमचे ज्या वॉर्डाचे आपले हे प्रतिनिधित्व करताय सुमित कंपनीचं ते खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी जे केलेलं आहे त्याच्यामुळे त्या महिलेला ते दोन लाख दोन तोळ्याचा जो हार होता तिला मिळाला. तर त्यांना त्यांच्या ज्या या त्यांनी जे प्रामाणिकपणा दाखवला त्याबद्दल त्यांचा एक छोटासा सत्कार या ठिकाणी आपण सगळ्यांच्या वतीने करू म्हणून आपण त्यांना बोलवलं. मागे देखील या मंडळींचं का कौतुक करावं असं वाटतं की मागे एका कल्याण पूर्वीमध्ये अजून एक तुम्हाला घटना सांगतो की एका बिल्डिंगला आग लागली, फायर ब्रिगेड तर नंतर आले, पण हे कचरा उचलणारी जी मुलं होती त्यांनी पटापट सगळ्या बिल्डिंगला हे करून अलर्ट करून तो मोठा अनर्थ तिथे त्या ठिकाणी टळला. तर त्यामुळे हे सतत फिरणारे मंडळी हा आपल्या सर्वसामान्य आपण म्हणतो हे कचरा उचलणारे किंवा काय, पण हे सरत सतत तत्पर असतात की आपल्याला कशा पद्धतीने आपण यांना म्हणजे समाजाला कसं आपण आपल्याला मदत करता येईल हे सतत सगळे काम करत असतात. त्यामुळे आपण हे.